हाय फ्रेंड्स, मी आहे सृष्टी अति साळुंके आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गाणं बनवलं आहे. तुम्ही ते ऐका आणि प्लीज कमेंट करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता गाणं बोलते. One two three. संपली शाळा मला लागला चळा, आता गावाला जायाचा. संपली शाळा मला लागला चळा, आता गावाला जायाचा. गावाला जायाचा आंबे फणस खायाचा. गावाला जायाचा आंबे फणस खायाचा. मामाकडे जाऊ आणि मावशीकडे जाऊ, फक्त घर घर फिरायचा. मामाकडे जाऊ आणि मावशीकडे जाऊ, फक्त घर घर फिरायचा. घर घर फिरायचा आंबे फणस खायाचा. गावाला जायाचा आंबे फणस खायाचा. रानात जाऊ चल करवंदी खाऊ आणि नदीत पोवायचा. रानात जाऊ चल करवंदी खाऊ आणि नदीत पोवायचा. नदीत पोवायचा आंबे फणस खायाचा. गावाला जायाचा आंबे फणस खायाचा. संपली सुट्टी आता भरा या बॅगा, परत मुंबईला जायाचा. संपली सुट्टी मला लागला चाळा, आता मुंबईला जायाचा. मुंबईला जायाचा परत शाळेत जायाचा. मुंबईला जायाचा परत शाळेत जायाचा. Thank you.